डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. कर्जदाराला न्याय मिळालाच पाहिजे. अनिल थोरात यांचे घर जप्ती थांबलीच पाहिजे. रावसाहेब थोरात यांना 6 महिन्याची कालावधी देण्यात यावा आणि त्यांची जी फसवणूक झालेली आहे, न घेतलेलं कर्ज, त्यांना न घेतलेलं कर्ज, त्यांच्या घरावर आलेली जप्ती, हा खूप मोठा विचार करण्याची गोष्ट आहे. काही बँककडनं अशा पद्धतीची फसवणूक चालू आहे, तरी माननीय जिल्हाधिकारी साहेब आहे, मुख्यमंत्री साहेब आहे, यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि योग्य तो न्याय द्यावा, यासाठी आम्ही धरणे आंदोलन इथं करत आहोत.
जप्ती कशासाठी आणलेली त्यांनी?
ज्यांची जप्ती आज आलेली आहे त्यांच्या राहत्या घरावरती. आज एकीकडं सरकार म्हणतं आम्ही घरं देऊ, म्हाडाचे घरं देऊ, त्यांना घर देऊ, जागा देऊ, आणि आज या कर्जदाराला, न घेतलेल्या कर्जदाराला ते घर दखल करत आहे, बेघर करत आहे. त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी.
म्हणजे उद्या रात्री मुख्यमंत्र्यांनी TV सेंटरवर असं सांगितलं आहे की कुणालाही बेघर होणार नाही, कोणी बेघर होणार नाही. आणि इथे जे तर उपोषण धरणे आंदोलन चालू आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आज सर खरी गोष्ट लाजरदारी गोष्ट आहे. एकीकडं मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण करतायत, दुसरीकडं लोकांना म्हाडांचे घरं देण्याचं हे देत आहेत आणि एकीकडं बेघर करतायत. ही खूप लाजरदानी गोष्ट आहे. याबद्दल सरकारने विचार करायला पाहिजे आणि योग्य ते न्याय अनिल थोरात यांना दिला पाहिजे.
सर, आपली मागणी पूर्ण न झाल्यास पुढचे आंदोलन कोणते आहे?
आम्ही ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही पुढचं आंदोलन हे खूप आक्रोशाने करणार आहे. ही शाश्वती आम्ही या ठिकाणी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून देत आहोत.
सर, आपण आज इथं भव्य धरणे आंदोलन करत आहात, काय तुमचा प्रश्न?
यामध्ये आमचे पीडित अनिल रावसाहेब थोरात यांनी DHFL बँकेकडून कर्ज, म्हणजे यांची फसवणूक करून एका दुसऱ्या व्यक्तीने कर्ज घेतलं आणि त्यानंतर अप्पर तहसील कार्यालय यांनी यांना म्हणजे पहिल्यांदाच नोटीस यांच्या घराला लागली आणि त्यांची ती नोटीस बघून यांचं सगळं परिवार, यांच्या कुटुंबामध्ये तणावाचं, भीतीचं आणि एकदम म्हणजे मानसिक सगळं त्यांच्या घराच्या त्या तणावामध्ये कुठल्या तरी प्रकारची अशी कुठलीही गोष्ट घडू नये हे नोटिसीच्या अनुषंगाने त्यांच्या घरामध्ये खूप त्रासदायक वातावरण निर्माण झालेले आहे. आणि तरी आमची अशी मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबाला की त्यांनी आमच्या या मागणीचा 6 महिन्याची ती जप्ती थांबून 6 महिन्याचा वेळ देण्यात यावा, अन्यथा आम्ही आमच्या कर्जदार जामीनदार संघर्ष पार्टीच्या वतीने ट्रेन रोको, रास्ता रोको, बस रोको, सगळ्या पद्धतीचे आम्ही याच्यानंतर आम्ही तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन करू.
एक शेवटचा असा प्रश्न आहे, आता मी विचारतो तुम्ही.
होगा, आना होगा.
होश में आओ, होश में आओ.
कलेक्टर साहब, होश में आओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा संघर्ष पार्टीचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. कर्जदाराला न्याय मिळालाच पाहिजे.
कर्जदाराला न्याय.